चिन्नास्वामी स्टेडियम चेंगराचेंगरीत अकरा जणांचा मृत्यू तर वीस जण गंभीर जखमी. रॉयल चॅलेंजर बँगलोरच्या ऐतिहासिक I P L विजयानंतर येथील चिन्नास्वामी स्टेडियमवर आयोजित करण्यात आलेल्या विजय उत्सवात चाहत्यामध्ये मोठी चेंगराचेंगरी झाली असून या दुर्घटनेत किमान अकरा जणांचा मृत्यू झाला असून वीसहून अधिक जण गंभीर जखमी झाले आहेत. दरम्यान जखमींची संख्या मोठी असल्याने मृतांचा आकडा वाढण्याची शक्यता वर्तवली जात आहे. हजारो चाहत्यांची एकच झुंबड आरसीबीच्या I P L दोन हजार पंचवीस मधील पहिला विजेतेपद साजरं करण्यासाठी आज संध्याकाळी पाच ते सहा वाजेपर्यंत स्टेडियममध्ये सन्मान समारंभ आयोजित करण्यात आला होता. या सोहळ्यासाठी हजारो चाहत्यांनी स्टेडियम बाहेर गर्दी केली. टीमची एक झलक पाहण्यासाठी झालेल्या धक्काबुक्कीत गेटवर मोठ्या प्रमाणात चेंगराचेंगरी झाली. चेंगराचेंगरीत जखमी आणि मृतांना तात्काळ रुग्णालयात नेण्यात आलं होतं. यामध्ये काहींना गंभीर दुखापत झाल्याचं वैद्यकीय सूत्रांनी सांगितलं आहे. मृतामध्ये एका महिलेसह दोन युवकांचा समावेश असल्याचं प्राथमिक माहितीतून समोर येत आहे. यापूर्वी खरं तर सकाळीच पोलिसांनी याबाबत इशाराही दिला होता. बेंगळुरू पोलिसांनी आज सकाळीच एक वाहतूक आणि गर्दी नियंत्रणावरील माहिती जाहीर केली होती. यात त्यांनी दुपारी तीन ते रात्री आठ या वेळेत स्टेडियम परिसर टाळण्याचं आवाहनही केलं होतं. याशिवाय पोलिसांनी स्पष्ट केलं होतं की कोणतीही विजय मिरवणूक होणार नाही. विजय उत्सव हा केवळ स्टेडियममध्येच मर्यादित राहील असंही त्यांनी स्पष्ट केलं होतं. या घटनेनंतर पोलिसांनी मिरवणूक तात्काळ थांबवली. सुरक्षेच्या कारणास्तव बसमधील मिरवणूक रद्द करण्यात आली असून त्याऐवजी खेळाडूंचा सत्कार विधानसभेमध्येच करण्यात आला. या दुर्घटनेमुळे आरसीबीच्या विजयाच्या आनंदावर दुःखाचं सावट पसरलं असून चाहत्यांच्या सुरक्षेसाठी अधिक चांगल्या नियोजनाची आवश्यकता असल्याचे या घटनेतून स्पष्ट झालं आहे. आता या अपघातानंतर राज्य सरकार आणि पोलीस प्रशासनाकडून उच्चस्तरीय चौकशीचे आदेशही देण्यात आले आहेत. अशा प्रसंगी पुरेशी सुरक्षा आणि गर्दी नियंत्रणाची उपाययोजना करण्यात आली होती का याची तपासणी केली जाणार आहे. सोशल मीडियावरही चाहत्यांनी या घटनेबद्दल दुःख व्यक्त केलं असून मृतांचा कुटुंबियासाठी संवेदना व्यक्त केल्या जात आहेत. आरसीबीच्या विजेतेपदाच्या जल्लोषाला या घटनेमुळे गालबोट लागला असून या घटनेचे व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहेत. ते देखील खूप भयानक आहेत. या घटनेबाबत मिळालेल्या माहितीनुसार बंगळुरूच्या चिन्नास्वामी स्टेडियममध्ये तसंच स्टेडियम बाहेर खूप गर्दी होती आणि कर्नाटक पोलिसांनी गर्दी नियंत्रण करण्यासाठी सौम्य बळाचा वापर केला आणि याच वेळी या चेंगराचेंगरी झाली आणि गोंधळाचं वातावरण निर्माण झालं असं सांगितलं जात आहे. यावेळी सर्व फॅन्स फक्त आपला जीव वाचवण्यासाठी सैरभैर पळत होते.
स्टेडियम बाहेर अनेक फॅन्स बेशुद्ध पडलेले आहेत. घटनास्थळी रुग्णवाहिका रवाना करण्यात आल्या आहेत. बेशुद्ध पडलेल्या चाहत्यांना रुग्णवाहिकेमार्फत नेण्यासाठी लोक एकमेकांना मदत करताना दिसत आहेत. रॉयल चॅलेंजर बँगलोरच्या I P L दोन हजार पंचवीस मधील विजयाचा जल्लोष करण्यासाठी मोठ्या संख्येने गर्दी जमली होती. बेंगलोरच्या चिन्नास्वामी स्टेडियमवर एक लहान मुलही बेशुद्ध पडल्याचा व्हिडिओ समोर येत आहे. चेंगराचेंगरीच्या परिस्थितीनंतर तातडीच्या सेवा घटनास्थळी उपस्थित असल्या आणि जखमींना जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं असलं तरी या अपघातामागे आयोजकांचा निष्काळजीपणा आणि गर्दी नियंत्रणातील चूक हे कारण असल्याचं सांगितलं जात आहे. या आणि अशा अनेक माहितीसाठी तसेच आपल्या भागातील नवनवीन अपडेटसाठी के पी न्यूज या यूट्यूब चॅनलवर आपण जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.